नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस, आरोग्य, न्यायालय, उत्पादन शुल्क भरती दोन हजार चोवीस यासाठी महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. ज्या काही या सर्व काही ज्या चालू घडामोडी आहेत त्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, तरी व्हिडिओ आपण शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, फ्रान्स देशाच्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली आहे? योग्य उत्तर उत्तर असणार आहे पर्याय ड, गॅब्रियल अटल. गॅब्रियल अटल यांची फ्रान्स देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे. तर मित्रांनो, हे फ्रान्सचे सर्वात तरुण पी एम असणार आहेत. फ्रान्स देशाचे सर्वात तरुण पी एम असणार आहेत. तसेच फ्रान्स देशाचे पहिले समलिंगी पी एम असणार आहेत. पहिले तरुण आणि पहिले समलिंगी पी एम. त्यानंतर फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष कोण आहेत तर ते बघा, इमॅन्युएल मॅक्रॉन. आणि यांनाच नुकतंच दोन हजार चोवीसचे जे काही आपलं प्रजासत्ताक दिन होणार आहे त्या प्रजासत्ताक दिनी इमॅन्युएल मॅक्रॉन यांना भारताने प्रमुख पाहुणे म्हणून आमंत्रित केले आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न, कोणत्या देशाने हिमबिबट्याला राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केले आहे? याचं योग्य उत्तर पर्याय क, किर्गिस्तान. किर्गिस्तान देशाने हिमबिबट्याला राष्ट्रीय चिन्ह म्हणून घोषित केले आहे. त्यानंतरचा तिसरा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती रायफल देशाची पहिली स्वदेशी असॉल्ट रायफल ठरली आहे? याचं योग्य उत्तर पर्याय ब, उग्रम. उग्रम ही देशाची स्वदेशी असॉल्ट रायफल ही ठरली आहे. तर याबाबत थोडीशी माहिती पाहूया. तर मित्रांनो, याचं वजन जे बघा चार के जीपेक्षा कमी आहे. वजन चार के जीपेक्षा कमी आहे आणि याची मारक क्षमता ही आहे बघा पाचशे मीटर. मारक क्षमता ही पाचशे मीटर आहे. आणि हे विकसित कोणी केले आहे तर ते ए आर डी ए म्हणजेच शस्त्रास्त्र संशोधन आणि विकास आस्थापनाने हे विकसित केले आहे, ए आर डी ए. त्यानंतरचा बघा चौथा प्रश्न, देशात प्रवासी भारतीय दिन म्हणून कोणता दिवस साजरा करण्यात आला? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, नऊ जानेवारी. नऊ जानेवारी या दिवशी देशात प्रवासी भारतीय दिन म्हणून साजरा करण्यात आला. त्यानंतरचा पाचवा प्रश्न, शेख हसीना ह्या बांगलादेश देशाच्या कितव्यांदा पंतप्रधान होणार आहेत?
याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ पाचव्यांदा. शेख हसीना या बांगलादेश देशाच्या पाचव्यांदा पंतप्रधान होणार आहेत. तर मित्रांनो, ही जी काही निवडणूक झाली होती या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा शेख हसीना यांच्या अवामी लीग पक्षाने जिंकल्या आहेत. त्यांनी तीनशेपैकी दोनशे तेवीस दोनशे तेवीस जागा ह्या जिंकलेल्या आहेत. आणि तसेच या सार्वत्रिक निवडणुका ज्या पार पडल्या त्यामध्ये बांगलादेश नॅशनलिस्ट पक्ष पार्टीने बहिष्कार घातला होता. कोणी घातला होता तर बघा, बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टीने या सार्वत्रिक निवडणुकीवर बहिष्कार घातला होता. त्यानंतरचा सहावा प्रश्न आहे, दोन हजार तेवीसमध्ये मालदीवला भेट देणाऱ्या देशांमध्ये प्रथम क्रमांकावर कोणते देश आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ड भारत. दोन हजार तेवीसमध्ये मालदीवला भेट देणाऱ्या देशांमध्ये प्रथम क्रमांकावरचा देश हा भारत आहे. त्यानंतरचा सातवा प्रश्न, राशीद खान यांचे नुकतेच निधन झाले, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? योग्य उत्तर आहे पर्याय अ संगीत. राशीद खान यांचे नुकतेच निधन झाले, ते संगीत या क्षेत्राशी संबंधित होते. तर त्यांना मित्रांनो त्यांचा घराणं कोणतं होतं ते बघा, रामपूर रहस्वा सहस्वान, रामपूर सहस्वान या घराण्यातील ते संगीत हो संगीत गायक होते. त्यांना बघा कोणते पुरस्कार मिळाले तर ते बघा, पद्मश्री, पद्मभूषण, जागतिक भारतीय संगीत अकादमी पुरस्कार आणि तसेच पश्चिम बंगालचा सर्वोच्च बंगभूषण या पुरस्काराने देखील त्यांना गौरविण्यात आले आहे. पुन्हा एकदा पहा पुरस्कार कोणते? पद्मश्री, पद्मभूषण, जागतिक भारतीय संगीत अकादमी पुरस्कार आणि बंगालचा सर्वोच्च बंगभूषण या पुरस्काराने त्यांना गौरविण्यात आले आहे. त्यानंतरचा आठवा प्रश्न, एक्क्याऐंशीव्या गोल्डन ग्लोब पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणत्या चित्रपटाला मिळाला आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब ओपनहायमर. ओपनहायमर या चित्रपटाला सर्वोत्तर सर्वोत्कृष्ट चित्रपट या पुरस्काराचा मान मिळाला आहे.
आणि या चित्रपटाला एकूण किती पुरस्कार मिळाले तर ते बघा, पाच. पाच पुरस्कार या चित्रपटाला मिळालेत. या सोहळ्यामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्री कोण ठरले तर ती बघा लिनी ग्लॅडस्टोन, लिनी ग्लॅडस्टोन. आणि सर्वोत्कृष्ट अभिनेता हा सालियन मार्फी, सालियन मार्फी हा ठरलेला आहे. आणि याची सुरुवात बघा एकोणीसशे चौवेचाळीसपासून दरवर्षी अमेरिकेत हा सोहळा आयोजित केला जातो. एकोणीसशे चौवेचाळीसपासून दरवर्षी अमेरिकेत हा सोहळा आयोजित केला जातो. त्यानंतरचा नववा प्रश्न, रॉयल कॅरिबियनने तयार केलेली कोणती जगातील सर्वात मोठी क्रूज ठरली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय अ, icon of the seas he royal कॅरिबियनने तयार केलेली जगातील सर्वात मोठी क्रूज ठरली आहे. तिची लांबी किती आहे तर बघा अकराशे अठ्ठ्याण्णव फूट आणि वजन आहे ते दोन लाख पन्नास हजार आठशे टन, दोन लाख पन्नास हजार आठशे टन इतके त्याचे वजन आहे. त्यानंतरचा दहावा प्रश्न, देशातील पहिले बीच गेम्स दोन हजार चोवीसचे आयोजन कोणत्या बीचवर करण्यात आले? योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब, घोगला बीच दीव दमन. घोगला बीच दीव दमन येथे देशातील पहिले बीच गेम्स दोन हजार तेवीस चोवीसचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतरचा अकरावा प्रश्न, शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे स्वात स्वागताध्यक्ष कोण आहेत? योग्य उत्तर आहे पर्याय ड, शरद पवार. शरद पवार हे शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते. तर मित्रांनो, अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत तर ते आहेत प्रशांत दामले. आणि या शंभराव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष कोण होते तर ते आहेत जब्बार पटेल. आणि हे कोठे पार पडले तर ते पिंपरी चिंचवड पुणे या ठिकाणी पार पडले. त्यानंतरचा बारावा प्रश्न, भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या नवीन प्रवक्तापदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? योग्य उत्तर आहे पर्याय क, रणधीर जयस्वाल. रणधीर जयस्वाल यांची भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या नवीन प्रवक्तापदी नियुक्ती करण्यात आली.
तर इंद्रमणी पांडे इंद्रमणी पांडे यांचा संबंध बघा नुकतंच बिमस्टेकच्या सरचिटणीसपदी यांची देखील नियुक्ती करण्यात आली आहे. शशी सिंह शशी सिंह हे बघा ऑल इंडिया रब रबर असोसिएशनच्या अध्यक्षपदी शशी सिंह यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि रघुराम अय्यर, तर रघुराम अय्यर बघा भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनच्या सी ई ओपदी रघुराम अय्यर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतरचा तेरावा प्रश्न, संसद रत्न पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्रातील किती खासदारांचा समावेश आहे? योग्य उत्तर आहे पर्याय ब दोन. संसद रत्न पुरस्कार दोन हजार तेवीसमध्ये महाराष्ट्रातील दोन खासदारांचा समावेश आहे. ते कोणते? तर बघा एक अमोल कोल्हे आणि श्रीकांत शिंदे. आणि अमोल कोल्हे यांना बघा तिसऱ्यांदा हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. एकूण किती खासदारांचा भारतातील किती खासदारांचा समावेश होता? तर ते बघा पाच. संसदरत्न पुरस्कार हा एकूण भारतातील पाच खासदारांना देण्यात आला, त्यामध्ये दोन हे महाराष्ट्रातील असणार आहेत. त्यानंतरचा चौदावा प्रश्न, भारतात कोठे आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे? योग्य उत्तर पर्याय अ अहमदाबाद गुजरात. अहमदाबाद गुजरात येथे आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सव दोन हजार चोवीसचे हे आयोजन करण्यात आले आहे. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, कोणत्या देशाने आईन्स्टाईन प्रोब या खगोलशास्त्रीय उपग्रहाचे प्रक्षेपण केले आहे? योग्य उत्तर पर्याय ब चीन. चीन या देशाने आईन्स्टाईन प्रोब या खगोलशास्त्रीय उपग्रहाचे प्रक्षेपण केले आहे. त्यानंतरचा सोळावा प्रश्न, सफरचंदाची चोरी रोखण्यासाठी कोणत्या राज्यात ॲपल ऑन व्हील्स हा उपक्रम राबविण्यात येत आहे? योग्य उत्तर पर्याय ब हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये सफरचंदाची चोरी रोखण्यासाठी ऑप ॲपल ऑन व्हील्स हा उपक्रम राबविण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे सोळा करंट अफेअर्स आपण पाहिलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.